नमस्कार मित्रांनो, मायसेल्फ राजेंद्र पवार. जर बघितलं तर सनेज केअर प्रायव्हेट इंडिया लिमिटेड कंपनीमार्फत आज आपण एका मिशनवर काम करतोय, विषमुक्त शेती, सेंद्रिय शेती काळाची गरज. आणि आज जर बघितलं, ह्याच मार्फत काम करत असताना सातारा जिल्ह्यामधलं खंडाळा तालुक्यातलं कनेरी म्हणून एक गाव, ज्या गावामध्ये आत्ता जर बघितलं तर काही दिवसाआधीच सीताफळ हे मार्केटला गेलं आणि ते पहिलं सीताफळ जाणारे जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे सुनील डोळ सर. आज जर बघितलं तर मागच्या 2.5-3 वर्षापासून ते आपली खतं वापरतायत, म्हणजे ऑलरेडी ते सेंद्रिय शेती करतात, त्यांना आवड आहे. आज जरी बाजूची बाग बघताय तुम्ही तर पूर्णपणे त्यांनी ती खूप मेहनतीने, कष्टाने उभी केली, डेव्हलप केली. आणि म्हणतो ना की मार्केटमध्ये असे भरपूर शेतकरी की ज्यांना आवड आहे शेती करण्याची, पण त्यांना राईट खतं भेटली, राईट डायरेक्शन भेटलं, राईट मार्केट भेटलं तर खरंच ते खूप मोठ्या लेवलला प्रगती करू शकतील. आणि एक भारताला जसं म्हटलं तर कृषीप्रधान देश, तसं ते एक नाव लौकिक करण्याचं काम तळागाळातले शेतकरी करत असतात. तर आपण त्यांचाच अनुभव ऐकूया की नेमकं भरपूर वर्षापासून ते सीताफळ तर करतायत, पण आपले सनेजचे खतं वापरून ते किती खुश आहेत, नेमकं त्यांना काय फरक पडलाय. आणि आज जर बघितलं तर त्यांच्याच तोंडून आपण ऐकणार आहे की पहिलं सीताफळ जेव्हा मार्केटला गेलं, वाशी मार्केटला, मुंबईला, तेव्हा त्यांना तो रेट काय भेटला पुण्यामध्ये. तर आज जर बघितलं तर तो रेट आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहे आणि सीताफळामध्ये त्यांनी काय काय आपले खतं वापरलं ते आपण. नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुमचा अनुभव सांगायचा आपल्या शेतकऱ्यांना, इतर शेतकरी ही व्हिडिओ बघणार आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, तर आपल्याला असा अनुभव पाहिजे की नेमकं सीताफळ हे पीक आहे, जेव्हा तुम्ही सुरुवात केली आपली खतं वापरायला तर त्यातून काय बेनिफिट भेटला तुम्हाला?
जवळजवळ मी 18 वर्षे सीताफळ लागवड केलेली आहे झाडाची. आत्ता 2 वर्षे झालं सॉईल केअर आणि सनगार्ड हे वापरतोय, त्यामुळं उन्हाळ्याचं सेटिंग होणं सोपं जाते.
ओके.
आणि डेकून ही कीड जास्त उन्हाची येते, त्यासाठी जर सनस्ट्रायकर हे कीड औषध उपयोगी चांगलं पडलं त्यात.
सनशील्ड आणि सनस्ट्रायकर वापरला तुम्ही.
हां, सनशील्ड बुरशीनाशक सनशील्ड.
ओके.
आणि उन्हाचे रोग हा जास्त येत नाही, फक्त किडीचाच अटॅक जास्त होतो.
बरोबर.
त्यामुळे सन कंट्रोलर बी एक वापरलं खालच्या किडीसाठी, हे डेकून तयार होतात ती.
सन कंट्रोल किडीसाठी.
आणि खतं ही शेणखत असतं आपलं कायम, आणि थोडं पोल्ट्रीचं खत असतं.
कोंबड खत असतं.
हां.
ओके. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर सीताफळाची जी साईज आता तुम्हाला भेटते किंवा सीताफळ जे भेटतं ते तुम्ही समाधानकारक आहात किंवा हे सीताफळ आता ह्या क्वालिटीचे येणं मी समाधानकारक आहे शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, समाधानकारक म्हणजे यावर्षी दर जवळजवळ 444पर्यंत हायेस्ट भेटलं.
काय सांगताय, म्हणजे हायेस्ट किलो 444 रुपये दर भेटला.
हायेस्ट आहे 400. हां, सुरुवातीलाच मार्केट
आणि मी तुमची व्हिडिओ पण बघितली आणि पेपरची बातमी पण बघितली की पहिले शेतकरी तुम्ही की तुमचं सीताफळ मार्केटला गेलं.
पहिलं मार्केटला 2 वर्ष झालं आपलंच जाते.
म्हणजे मागच्या 2 वर्ष तुम्ही जसे खतं वापरताय तसे आपलं मार्केटला काय जातंय, सीताफळ जातंय.
हां, पहिलं हां, सेटिंग लवकर होतंय.
मागच्या वर्षी किती दर भेटला होता?
301 रुपया दर गेल्या वर्षीचा भेटला.
म्हणजे मागच्या वर्षीचा रेकॉर्ड पण ह्या वर्षी तोडलाय.
यावर्षी तोडलं आहे. हां.
नक्कीच मला असं वाटतंय की बघा, मागच्या वर्षापासून जसं खतं वापरतात त्याचप्रमाणे जर बघितलं ह्या वर्षी पण 444 जर दर भेटला ना तर गॅरंटेड आहे लवकरच सरांचं जे उत्पन्न आहे की आपण लवकरात लवकर एक्सपोर्ट करण्याचं काम करणार आहे. तर मला असं वाटतं ही व्हिडिओ जी पण शेतकरी बघतायत तर एकच विनंती सगळ्या शेतकऱ्यांना, आपल्याला शेतकरी जगवायचे, माती वाचवायची ह्या मिशनला आपण काम करतोय आणि आपल्याला शेतकरी मोठा करायचा आहे. मग आज काय करावं लागेल तर सनेजची खतं तुम्हाला तुमच्या शेतामध्ये तुमच्या जे पण तुम्ही आज शेती करता त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात का नाही वापरून बघावे लागतील, का तर तुम्ही एक शेतकरी म्हणून विश्वास येण्यासाठी तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. आज सरांनी वापरलं म्हणून आज आपण ह्या गोष्टी बघतोय. तर नक्कीच तुम्हाला सुद्धा ह्या मिशनमध्ये काम करण्यासाठी शुभेच्छा. Wish you health, wealth, happiness. Thank you.